चौदा एप्रिल जगभरातल्या आंबेडकरी अनुयायांसाठी प्रेरणादायी आणि आनंदाचा दिवस. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव प्रज्ञासूर्य विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकशे तेहतीसावा जयंती महोत्सव बौद्धजन समाजसेवा संघ सिद्धार्थनगर बेणसे यांच्या वतीने विविध वैचारिक, सांस्कृतिक, क्रीडा प्रबोधनात्मक कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला.
तथागत गौतम बुद्धांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
सर्वप्रथम आज तमाम भारतीयांना मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्तानं खूप खूप आणि मनपूर्वक शुभेच्छा देतो. गेली अनेक वर्षाची परंपरा सिद्धार्थनगर बेणसे या गावातील आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असोत या सर्व राष्ट्रीय महापुरुष महामानव असोत यांची संयुक्त जयंती महोत्सव हे सिद्धार्थनगर बेणसे येथे गेले अनेक वर्ष परंपरागत आणि मोठ्या जल्लोषात आणि हल हर्षोल्लासात साजरा होत असते. परंतु गेली मधला करोनाचा काळ गेला तर एकूण एक वर्ष इथे राष्ट्रपुरुषांच्या जयंतीला थोर समाजसेवक, साहित्यिक, कला, क्रीडा क्षेत्रातील अनेक मान्यवर या सिद्धार्थनगर बेणसे येथे येऊन गेलेले आहेत आणि त्यांना बाबासाहेबांना अभिवादन केलेले आहे. यावर्षी देखील आमच्या बेणसे सिद्धार्थनगर येथील उत्सव कमिटी या कमिटीने चार दिवस मेहनत करून नालंदा बुद्ध विहार, त्याचप्रमाणे सिद्धार्थनगर याची साफसफाई, त्याचा प्रत्येक घरासमोर रांगोळी, कणं ह्या सर्व महिलांनी घातलेल्या आहेत आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीची जल्लोषात इथं साजरी होत आहे.